उद्या हरतालिकेला पतीच्या दीर्घायुष्यासाठी, लाभलेल्या पतीच्या आयुष्यामध्ये वाढ होण्यासाठी आणि जर चांगला पती आपल्याला हवा असेल, आपल्या मनात एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, घरात अखंड स्वरूपाने सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी फक्त या एका झाडाचं पान आपल्या घरात आणा आणि या पानाचा हा एक उपाय करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बघा उद्या सहा सप्टेंबर शुक्रवार. उद्याचा शुक्रवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या hartalika आहे. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याची सुरुवात झाली की पहिला सण हा हरतालिकेचा असतो. हरतालिकेच्या नंतर दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी, गणेश जयंती असते. बघा उद्याचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पतीसाठी व्रत करण्यासाठी, लाभलेल्या पतीला दीर्घायुष्य मिळून त्याच्या आयुष्यामध्ये वाढ होण्यासाठी, त्याच्या जीवनात सुख येण्यासाठी हे जे व्रत आहे हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. खास करून सौभाग्यवती स्त्रिया आणि ज्या कुमारिका आहेत ह्या दोनही जणी ज्या आहेत त्या हे व्रत धरतात. कुमारिका ज्या आहेत त्या आपल्याला चांगला पती मिळावा, चांगला जोडीदार जोडीदार मिळावा त्यासाठी हा उपाय सॉरी त्यासाठी हे व्रत धरतात. तर ज्या सौभाग्यवती महिला आहेत ह्या आपल्याला लाभलेला जो पती आहे त्याच्या आयुष्यामध्ये वाढ व्हावी किंवा त्याच्या जीवनात सुख यावं म्हणून हे व्रत धरतात. या दिवशी भगवान शिवांच्या आणि माता पार्वतीच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण हरतालिकेच्याच दिवशी माता पार्वतीने खूप तपश्चर्या, व्रत, सेवा सगळं काही करून महादेवांना प्राप्त केलं होतं. म्हणून या दिवशी या व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं आणि खास करून महादेव आणि माता पार्वतीच्या एकत्रित सेवेला अत्यंत शुभ मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच हरतालिकेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खूप काही करायचंय ताई, खूप सेवा करायच्यात, पण जमल्या नाही किंवा जमणार नाहीत, वेळ नाही, त्यांनी हा उपाय करा. ज्यांना खूप करायचंय ताई, आम्हाला संपूर्ण दिवसाचं दिवसाच्या व्रताचं फळ हवं आहे, आम्हाला महादेवांना प्रसन्न करायचं आहे, ही इच्छा पूर्ण करायची आहे, माझ्या जीवनात खूप संकट आहेत, अडथळे आहेत, हे सगळं दूर करायचं आहे आणि आम्हाला काहीतरी प्राप्त करायचं आहे, तर त्यांनी तर हा उपाय आवर्जून करा. फक्त एक पाच मिनिटाचा उपाय आहे, पण विशेष महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तुम्ही ऐकलं असेल, अगदी माझ्या सगळ्या महिलांना माहिती असेल, कारण आपण प्रत्येक वर्षी हे व्रत करत आलेलो आहोत. या दिवशी सर्वात महत्त्व किंवा सर्वात जास्त विशेष कुठल्या गोष्टीला असेल तर ते म्हणजे पत्री. आपण महादेवांना हरतालिकेच्या दिवशी सात, अकरा, सोळा किंवा एकवीस पत्री म्हणजे एकवीस झाडाची पानं अर्पण करतो, कारण या दिवशी पानांना, झाडाच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं. बाकीची पानं तर अर्पण करायचीच आहेत, पण त्यापैकी या झाडाचं पान अत्यंत शुभ आहे आणि उद्याच्या दिवशी या झाडाच्या पानाचा तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. आता काय करायचं, सगळ्यात पहिले सकाळी उठून स्वच्छ सुंदर स्नान करायचं, नित्यसेवा देवपूजा जी असते, दिवा वगैरे लावून ते करायचं आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. याच्यासाठी तुम्हाला ज्या झाडाचं पान लागणार आहे ते म्हणजे वडाचं झाड.
बघा, वडा वडाचं जे झाड आहे सगळ्यांनाच माहिती असेल की वडाचं जे झाड आहे त्याला शतायुष्य झाड असंही म्हटलं जातं, ज्याला दैवी शक्तीचं झाड असंही म्हटलं जातं, ज्याला दीर्घायू झाड असंही म्हटलं जातं. कारण खूप कालांतरापासून हे झाड एकाच जागी असतं आणि त्याचं आयुष्य जे आहे ते खूप जास्त असतं. म्हणून आपण वट पौर्णिमेच्या दिवशीही या झाडाची पूजा करत असतो आणि हरतालिकेच्या दिवशीही या झाडाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला एक वडाच्या झाडाचं छान पान आपल्या घरी आणायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवायचं आहे, पाण्याने स्वच्छ धुवा. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये हे पान ठेवा. या पानाच्या वरती हळदी कुंकवाचं एक स्वस्तिक काढा. हळद कुंकू मिक्स करून त्यात थोडं पाणी घाला आणि छान हे स्वस्तिक जे आहे त्या पानावरती काढा. त्यानंतर हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. देवघरामध्ये जिथे महादेवांची पिंडी असेल किंवा शिवलिंग वगैरे असेल, माता पार्वतीची जरी मूर्ती असेल तिथे ठेवलं तरीही चालेल, किंवा उद्या तुम्ही जी हरतालिकेची पूजा मांडणार आहात तिथे तुम्ही हे पान ठेवलं तरीही चालेल. त्या प्लेटमध्येच ते पान ठेवायचं. त्यावरती थोडंसं तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहेत. यावरती तुम्हाला एक किंचित तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. तुम्हाला सात बेलाची पानं घ्यायची आहेत. प्रत्येक वेळी बेलाचं पान जे आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मनात इच्छा धरायची आहे, पतीसाठी प्रार्थना करायची आहे, घराच्या सुखासाठी प्रार्थना करायची आहे आणि हे बेलपत्र जे आहे ते बरोबर त्या वडाच्या पानावरती अर्पण करायचं आहे. अशा सात बेलपत्रा तुम्हाला म्हणजे सात बेलाची पानं एक एक करत तुम्हाला त्या वडाच्या पानावरती अर्पण करायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छान लाल किंवा सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे वडाचं पान उचलायचं आहे, त्यावरती अर्पण केलेली सातही बेलाची पानं उचलायची आहेत, गाठ मारायची आहे आणि आता ही तयार झालेली जी पोटली आहे ही घेऊन महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. कुठेही आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल शोधा, एक पाच किलोमीटरवर असेल, दहा किलोमीटर असेल, काहीही करा, पण उद्याच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात ही पोटली घेऊन आवर्जून जा. तिथे गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती अगोदर थोडंसं पाणी अर्पण करायचं, थोडं दूध अर्पण करायचं, पुन्हा थोडं जल अर्पण करायचं, महादेवांना धूप दीप सगळं काही ओवाळून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपण ही जी पोटली घेऊन गेलेलो आहोत म्हणजे ज्यामध्ये सात बेलपत्र आणि एक वडाचं जे पान आहे या दोनही गोष्टी तिथून काढायच्या आहेत. ठीक आहे, त्या कापडातून काढायच्या आहेत आणि जी बेला सॉरी जी महादेवांची पिंडी आहे त्याच्यावरती तुम्हाला ह्या गोष्टी ठेवून द्यायच्या आहेत. म्हणजे ते वडाचं पान आणि सातही बेलपत्र तुम्हाला त्या पिंडीवरती ठेवून द्यायचे आहेत. महादेवांना आपली जी पण इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ते तिथेच ठेवून द्यायचं आहे किंवा तिथेच तुम्हाला सोडायचं आहे. बेलाची पानं तिथेच ठेवायची, फक्त जे वडाचं पान आहे ते उचलून घरी आणायचं. आणि हे वडाचं पान जे आहे हे अखंड स्वरूपाने तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या पतीसाठी हा उपाय केलेला आहे. पती खूप आजारी असतो किंवा अजून काय, तर तुम्ही हे पान कायम पतीच्या सोबत ठेवा, याने कधीही पतीला बाहेरील बाधा लागणार नाही. बघा, वडाच्या झाडावरती भगवान श्री विष्णू, माता लक्ष्मी, माता पार्वती आणि शिव महादेवांचा वास असतो. जेव्हा या पानाचा तुम्ही काही उपाय करता तेव्हा बाधा, इडापिडा, संकट सगळं नष्ट होतात.
जेव्हा हे अभिमंत्रित केलेलं पान तुम्ही पतीच्या सोबत नेहमी ठेवाल किंवा त्याच्या जवळ ठेवायला सांगाल तेव्हा नेहमी त्यांचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील आणि अखंड त्यांना प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे बघा, खास उपाय आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा. एक पाच मिनिटाचा फक्त उपाय आहे, मी स्वतः हा उपाय करणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.